Hello friends, good morning. कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आता सकाळचे 6:30 वाजलेत. उठले मी, आमचं बाळ पण उठले. आमचे मिस्टर इकडे झोपलेत आणखीन, त्यांना पण जायचे 8 वाजता कामाला. तर आता मी उठून तोंड वगैरे धुतले, बाथरूमला वगैरे जाऊन आले. आमचं बाळ तिकडे खेळायला लागले हॉलमध्ये, सासूबाई आहेत जवळ आणि चालू आहे माझा स्वयंपाक. आंघोळीच्या आधीच स्वयंपाक करते मी, कारण नंतर 10 वाजता बाळाला आंघोळ घातल्याच्या नंतर मी करते आंघोळ. त्याच्यामुळे इथं कुकरमध्ये लावली डाळ आणि पालक. नाही ना, तू इकडं बघ, इकडं बघ, ए पिलडिया, इकडं बघ, इकडं बघ, ए बबड बाबा, मच्छर बघ बसायला लागले तुझ्या अंगावर.
इकडून बसायला लागते तुम्ही.
जाऊ जा का मच्छर? लाळ गाळलेली बघा ती, बघा लाळ बघ, तुझ्याकडेच येईल मच्छर. तर माझा आता सगळा स्वयंपाक झालाय. इकडे झालेली भाजी, इथं आहे चहा, इकडं पाणी ठेवलं मिस्टरांना, इकडं चपात्या. इकडे घेतलंय आता चहा. कप बशी नाही म्हणून फुलपात्रात आणि प्लेटात आबाला, बाकी सगळे वाट्यांमध्ये आम्हाला.
खाली बसून चहा प्या म्हणा बाबा. तुम्ही कसं कसं चहा पिता?
इधर हमारी चाय पार्टी हो रही है सुबह सुबह. ए पिल्लू, या इकडे चहा प्यायला चल. ए नकट, ए इकडे बघायलीस का?
नाही.
दिसणार झालं इथून.
ऐ.
झोपेला चाली ती आता. तर आता मला घासायचे भांडे. इकडे आमचं पिल्लू बोट चुकायला लागले, बोट चुकायला लागले, नकट बोट चुकायला लागले, नेष्ट मोठी घालायला लागले तोंडात. का नाही? कसं हसतोय नकट. हस बरे, हस बरे. हे तर इकडं आता सगळे भांडे वगैरे घासायचेत. इकडं आई कपडे धुवायला. आता काय सगळेच धुवायला का काय?
सगळे
साबण घेतलं का नाही वरचं? तर आता मी पण पटकन,
झोपी घ्यायला.
हा तर मी पण आता पटकन, हो पटकन भांडे घासते आणि नंतर आमच्या बाळाला आंघोळ घालायची आणि नंतर मग मी करणार आहे आंघोळ.
वाचून टाकूया.
त्याची चालू आहे आता मालिश. ये मालिश चालू आहे आमच्या पिल्लूची. नुक नुक हिमालया तेलाने, हिमालया तेलाने, हिमालया तेलाने. बबडे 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 बबडे, नकट नाक कशा बसलंय, कशा बसलंय.
I I काय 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 लय हसत येत आहे नक्की नको या. इकडं पाण्यात झोपले आमचं पिल्लू. त्यावरती डोळे उघडून. तर आता करायचे आम्हाला जेवण. बाथरूम घासायचे आणखी एकच घासले, एक राहिले, पाणी संपले वरचं टाकीतलं, त्याच्यामुळं तोपर्यंत जेवण करायचं आहे. आणि आज जेवायला आहे काय होईल, चपाती, पालक भाजी आणि कुकरमध्ये आहे भात आणि इथे घेतलेली आहे मटकी. आईने इकडं साखर भात घेतलाय, मी इकडं भाजी भात घेतलाय, चपाती घेतली. आणि मेन म्हणजे आमचे गव्हाचं पण पीठ आणि ज्वारीचं पण पीठ दोन्ही पण गिरणीत आहेत. आणि घरी आता ज्वारीचं पण नाही आणि गव्हाचं पण नाही, त्याच्यामुळं आणावं लागणार आहे आता गिरणीत जाऊन. आता कोण जाते काय माहीत, कोण जाणार आहे? तुम्ही जाणार कसं मी जाणार आहे?
मीच जावं लागलं.
येणार आहे का तुम्हाला तेवढं वजन?
किती?
10 किलो
नाही येत 10 किलो मला.
मग
मग ती संध्याकाळीच येताना पण सुमितला उशीर.
कोण सुमी जाते की.
हां हो हो हो, पुन्हा जाते.
तर पूर्ण बाथरूम आता घासून झाले नाही. इथे ड्रम होता तो पण बाहेर काढला, कारण आता पाण्याची टंचाई नाही होत, पावसाळा चालू झाला आहे त्याच्यामुळं. पण तिथं काय ते सिंटॅक्सचं पूर्ण उमटलंही डाग, ते निघणं पण झालं आहे घासल्याने, ते हळूहळू निघून जाते. आणि आत्ता करायची मला आंघोळ. इकडं ठेवलंय पाणी.
मला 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 मला
कशी करीत होती बघा
तोंडात बोट कसं काय व्हायला? मला गाणं गाणं मला
गाणं म्हण बाय.
तेव्हा तिकडे तेव्हा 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 फुटून निघायला.
फुटून निघाले, फुटून निघाले पिल्लू, इकडे बघ चल.
हा तेव्हा तेव्हा तेव्हा
टोपी टोपी घाला की मग.
हा
टोपी कुठं आहे?
अय पिल्लुडी इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
हा हे बघा आता, बघा बघा.
थांबा थांबा, त्यांना टोपी घालते.
हो थांब थांब, इकडं त्याला हात लागायचं, तुला घालायचं नाही टोपी.
एक
हात
काय करायला ग, काय करायला ग दोघं जण? काय करायला ग? हा कसं
बूट
नाही सवय.
बघतोय, कसं बघतोय, हा कसं बघतोय?
हा गाणं म्हणा गाणं.
गाणं म्हणा म्हणावं, गाणं म्हण म्हण, गाणं म्हण माही, गाणं
हा
येतंय का?
म्हणा, गाणं गाणं.
हा मूडमध्ये नाही
मूड मध्ये असं
नाही, मोबाईल चालू झाला की त्यांचा बंद होतोय.
हा, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ तिकडे.
त्या तिकडे तिकडे
मम्मीनं मोबाईल चालू केला आहे, आता आम्ही नाही म्हणणार गाणं, है ना पिलू?
हम्म.
नाही का नाही?
गाणं म्हण.
नसतंय का नाही म्हणायचं मोबाईल चालू केलास?
हम्म.
नाही कळतंय का तुला? इतक्या वेळ कसं करायला लागली होतीस?
हो.
इकडे चालू आहे आता शिरा करायला चालू. घरापासून गेली मी. तर मस्तपैकी आपला शिरा जो आहे तो तयार झालेला आहे. अय पिल्लू, अय नकटो, अय नकटो, कुठं आहे लक्ष?
ए
ये इकडे चल, ये शिरा खायला चल, ये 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 चल शिरा खायला. इथं बघायला की गोड झाला का नाही आबा?
बुजका झाला.
गोड झाला.
मी जास्त साखर नाही टाकली,
गोड झाला. काय झालं?
जास्त साखर नाही म्हणलं टाकली मी लई.
गोड झाला, गोड झाला.
इकडे इकडे
ये ग चल ये शिरा खायला शिरा. ए नकटुड इकडे बघ की.
इकडे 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 मम्मीकडे मम्मीकडे बघ. शिरा खायचा, शिरा खायचा तुला माई.
घालतात तोंडात.
घालताल तोंडात म्हणा. कसं काय मी घालू शिरा तोंडात?
तर मी चालले आता गिरणीत दळण नाही. तर आता वाजले संध्याकाळचे किती, 11:45, सॉरी 10:45 झाले. तर आता आमचे जेवण वगैरे झालेत, आता आम्हाला झोपायचं आहे. तर इथं आमच्या पिल्लूला टाकले मच्छरदानीमध्ये, इथं आमच्यासाठी पण मच्छरदानी लावायची आणि नंतर कूलर पण लावायचे. जर थंडीला आवाज आली तर मग बंद मस्त आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये होतं एवढंच. आपण भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.